लोक फायबर म्हणून आत प्लास्टर वाटतात, आपल्याकडे ओपन पीस दाखवतोय, त्यामुळं ओरिजिनल गॅरंटी. वरण आदळा हातोडा मारा काही होणार होतो. हा एक भाग सुट्टा होतो, हा एक भाग तुमचा कपड्याचा ब्लाऊज पण घालू शकता. बाबा तुम्हाला हे नाही, आपल्याला घरचा मॅचिंग ब्लाऊज घालायचा, घालताना हे हातात एक घालायचा, इकडे एक घालायचा आणि असा लॉक करायचा. लॉक झाला की तुमचे काय पिना असतील, बांगडे असतील, त्याला मागं टाचलं की ओके मध्ये तुम्हाला लाईफ झालं. आणि बाजारातलं कसं आहे, आत्ता घ्यायचं आणि पुढच्या वर्षी पस्तवायचं की आपण अरे उगाच घेतला बाजारातनं, अशी कंडिशन आहे. काय झालं तरी दुरुस्ती करून द्यायची आपली गॅरंटी. तसं
बाजारामध्ये आता पाहिलं की बरेच आणण्या वगैरे विकायला आहेत म्हणजे लक्ष्म्यांसाठी. तर इथं आपल्याला एक नवीन प्रकारच्याच लक्ष्म्यांचे साचे आपल्याला इथं दिसत आहेत. तर हे साचे अ, कधीपासून बाजारात आलेत किंवा ह्या साच्यांविषयी थोडक्यात तुम्ही मला अ, माहिती सांगावी.
नमस्कार, मी मूर्तिकार राहुल उपरे. हे जे आहेत आपले ते फायबरच्या मुख मूर्त्या आहेत. ह्या मूर्त्या पडल्या फुटल्या भंगायचा प्रश्न येतच नाही, कारण ह्या मूर्त्या जी लाँग लॉंग लाईफ आहे. ह्या मूर्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या फायबर मूर्त्याला तुम्ही काष्टा घालू शकता, साडी घालू शकता, फोल्डिंग मूर्त्या आहेत, पूर्ण हात पाय बाजूला होतो. ह्यामुळं ह्या मूर्त्याला इतकी प्रचंड मागणी आहे आणि प्रथमच आपला बार्शीत पहिलाच कारखाना असल्यामुळे इतकी प्रचंड मागणी आहे की मी गिरायकाला माल देऊ शकत नाही, एवढं महिलांचा प्रतिसाद मला मिळतोय.
अ, हे जे साचे आहेत हे अ, म्हणजे अ, थोडंसं आपण जे पारंपरिक पद्धतीनं वेगवेगळे आणण्या वगैरे बघतो आहे त्याच्यापेक्षा हे थोडंसं वेगळं वाटतं. ह्याच्यामध्ये पिलवंड पण आपल्याला पिलवंडासाठी लागणारे पण बालसाचे पण इथं उपलब्ध आहेत. हे साचे फायबरचे आहेत. तर म्हणजे द- वेगवेगळे साचे असे पण काही बाजारात आहेत, तर त्या साच्यामध्ये आणि ह्या साच्यामध्ये नेमकं फरक काय?
आपले जे साचे आहेत, आपल्या जरी मूर्त्या वरनं पडल्या तरी फुटत नाही, याची फुल गॅरंटी आपण कस्टमरला देऊ शकतो. आणि बाजारातले जे आहेत फायबर बॉड्या ही पडल्या की फुटत आहेत, कस्टमरला हातसुद्धा लावू देत नाही दुकानदार, एवढी बाजारातली क्वालिटी खराब आहे. फायबर म्हणून विकतात, त्याच्यात आत प्लास्टर भरलेलं असतं. आपलं पूर्ण ओरिजिनल तुम्ही कारखान्यात मी दाखवू शकतो की पूर्ण फायबर तुम्हाला मटेरियल मिळू शकतंय.
म्हणजे याचा स्वतःचा तुमचा कारखाना आहे आणि हा सगळा माल तुम्ही बनवत आहेत, तर ग्राहकांना काय सांगू इच्छिता तुम्ही याच्याविषयी?
आता बाजारात तर तुम्ही जी खरेदी करता ती पूर्वी आधी येऊन करायला पाहिजे. आता बाजारात असं स्थिती आहे की ओरिजिनल माल मिळणं मुश्किल आहे. आणि जी फायबर बॉडी घेताना फक्त बघून घ्या, कारण का तुमचे पैसे कष्टाचे पैसे असतात, त्यामुळे घेताना माल ओरिजिनल बघून घ्या, फसवणूक होऊ नये अशी काळजी करून फायबर बॉडी घ्या तुम्ही. आपल्या हा कारखाना होलसेलसाठीच फेमस आहे. तुम्हाला जर बाळाच्या बॉड्या जर घ्यायला आला तर चार हजार रुपयाला जोडी बसते हो, आणि होलसेलमध्येच रेट सांगतो. आणि ह्या जर तुम्ही घाऊक बाजारात जर गेले तर सात हजार रुपयाला जोड विकतायत आणि साडेतीन फुटाची बॉडी आपण दहा अकरा हजार रुपयाला होलसेलमध्ये देतोय आणि रिटेलला ही वीस हजार रुपयाला विकतायत. आपल्याकडे साडेतीन फूट, चार फूट, बाळ दीड फूट असे उपलब्ध आहेत. आता ही आमची चौथी पिढी आहे, माझ्या पंजोबापासून चालू आहे, पण प्रथमच आपण फायबर धंद्यात ह्या वर्षी प्रदा पदार्पण केलेलं आहे.
अ,
माझा गणपती मूर्ती, महालक्ष्मी मूर्तीचा कारखाना स्वतःचा आहे आमचा.
तर आपण पाहताय की बाजारामध्ये गेल्यानंतर ना मुखवट्यामध्ये पण अ, आपल्याला अ, साधे मुखवटे आणि आता आलेले अमरावती पॅटर्न मुखवटे, तसेच आपण आता बघितलं की अ, बाजारामध्ये आणण्या आणि इथं उपलब्ध असणाऱ्या रेडीमेड लक्ष्म्यांचे जे साचे आहेत ते पूर्णपणे फायबरचे आहेत आणि आपल्याला इथं बार्शीमध्ये उपलब्ध होत आहेत. तर ग्राहकांनी याचा जरूर लाभ घ्यावा.